सोडून तू जाताना म्हणाली होतीस ना, सोडून तू जाताना म्हणाली होतीस ना, विसरून जा सारे. लखलखत्या दिव्यात भरलेल्या अश्रूंनी पाहिले ग मी दिवाळीत ही तारे. ठेवूनी काळजावर धगधगते निखारे, ठेवूनी काळजावर धगधगते निखारे. चिरड माझे काळीज, चिरड माझे काळीज, जसे नरकासुराचे कारीट कराडे. जनतेसी पाहू दे नजारे, जनतेसी पाहू दे सारे नजारे. लाल रक्तानी, लाल रक्तानी माझ्या सजवली आहे छान रांगोळी. लाल रक्तानी माझ्या सजवली आहे छान रांगोळी. तू लांबून तरी पहा रे, तू लांबून तरी पहा रे, वरून पांढरी राख कशी चमचमती पहा रे. अश्रूंनी भरलेल्या पणत्या, अश्रूंनी भरलेल्या पणत्या कशा लख्ख उजेड घेऊन आल्या. माझ्या या अनोख्या दिवाळीत लुभावून तुझ्या अंगावर येतील ग शहारे, नक्की येतील शहारे. फटाक्यांची दारू पिऊनी, फटाक्यांची दारू पिऊनी निधड्या छातीवर असंख्य झेलले अग्नी बाणाचे फवारे. फटाक्यांची दारू पिऊनी निधड्या छातीवर असंख्य झेलले अग्नी बाणाचे फवारे. भाजलो जरी आतून, भाजलो जरी आतून, पण हसून जगाला दाखवले दिवाळीचे हे बेबंद वारे. पण हसून जगाला दाखवले दिवाळीचे हे बेबंद वारे.